36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जुनी शेमळी बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे समता परिषद आणि ग्रामपंचायत यांच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच कल्पना शेलार आणि जनार्दन शेलार, महात्मा फुले फ्रेंड सर्कलच्या वतीने संजय बच्छाव, समता परिषदेच्या वतीने सरलाताई शेलार यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या निमित्ताने समता परिषदेचे बागलाण तालुका उपाध्यक्ष सागर शेलार यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा ग्रामस्थांसमोर विचार मांडलाय, त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलंय. यावेळी माजी सरपंच वैशाली शेलार, सुनंदा गांगुर्डे, पूजा बागुल, सरला शेलार, भिकूबाई बागुल, ज्येष्ठ समता परिषद कार्यकर्ते गोकुळ गांगुर्डे, जनार्दन शेलार, वसंत बच्छाव, कैलास खैरनार, सुधाकर गांगुर्डे, साखरचंद बच्छाव, वसंत खैरनार, तुकाराम बच्छाव, दादा बागुल, शरद शेलार, नानू शेलार, राहुल शेलार, भाऊसाहेब बच्छाव, ज्ञानेश्वर शेलार, शिवा शेलार, समाधान बच्छाव, दिलीप वाघ, भाऊसाहेब शेलार, केदा शेलार, दिलीप पवार, काशीनाथ बोरसे, अमोल बागुल, संजय अहिरे, जितेंद्र बच्छाव तसेच ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार यांनी केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश बागुल, जुनी शेमळी, सटाणा.